सरपंच साहेब जय आदिवासी. काल तुम्ही नाशिकला गेले होते, मग काय विशेष?
आपले आदिवासी बांधव उपोषणाला आंदोलनाला बसलेले आहेत.
आणि ते कशाला?
आपल्या पेसा भागातील नोकर भरती थांबली आहे म्हणून.
पोरांच्या नोकरीचा प्रश्न आहे म्हणजे. अहो पण आपल्याला काय त्यात, माझं आता वय नाही राहील नोकरीसाठी आणि मी शिक्षण पण कधीच सोडलं.
तुमचा विषय संपला का? मग तुमच्या पोरांच्या भविष्याचंच काय? त्यांना नोकऱ्या नाही लागणार का? त्यांना पण नारायण गावाला इतर ठिकाणी पाठवायचंच का तुमच्या सारखं मजुरीला?
बरोबर आहे सरपंच तुमचा, आम्ही तर असा विचारच नाही केला.
एवढंच नाही, आज पेसा क्षेत्रातील नोकऱ्या सरकार घालवणार आहे, उद्या राजकीय आरक्षण संपवतील. असंच झालं तर मीच काय, आपल्या पुढच्या पिढीचा कधीच परत सरपंच होणार नाही. तसंच आपली संस्कृती सुद्धा जपली जाणार नाही. आपल्या जल जंगल जमिनीवरचा अधिकार सुद्धा संपेल, आपली आदिवासी ओळख संपेल. पेसा संपला तर आपण संपू, आदिवासी संपेल. हा तर आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, आपल्या जीवन मरणाचा प्रश्न म्हणावा लागेल. म्हणून तर विद्यार्थीच नाही तर सर्व आदिवासी पुढारी, छोटे मोठे सर्व तरुण बेरोजगार, सर्व महिला व ज्येष्ठ, सर्व नोकरदार वर्ग, सर्वच आदिवासी समाज बांधवांनी सहभाग घेतला पाहिजे. म्हणूनच मी पाठिंबा द्यायला गेलो होतो नाशिकला. आता एकवीस तारखेला महाराष्ट्रभर चक्का जाम आंदोलन आहे. आपल्याला आपल्या तालुक्यात सक्रिय सहभाग घ्यायचा आहे. जिंदाबाद जिंदाबाद उलगुलान जिंदाबाद, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान.
उठ आदिवासी वीरा, तू कर जरा हा विचार, ठोकून छाती वाघाची ही देर तू ललकार.